तर आज आपण गच्चीवरच्या ताज्या हिरव्या टोमॅटोचा खरडा बनवणार आहोत. झटपट चविष्ट तोंडाला चव आणणारा पदार्थ आहे, नक्की बघा. तर इथे मी मला जेवढे पाहिजे तेवढे हिरवे टोमॅटो तोडून घेत आहे, बाकीचे राहू देते. आणि छान असे खूप सारे हिरवे टोमॅटो लागले आहेत झाडाला. तर आता हे इथे मी धुवून घेतले आहेत हे कच्चे टोमॅटो. कढईमध्ये तेल टाकून घेते. आता हे धुतलेले टोमॅटो जे आहेत त्याच्या अशा कापा करून घेते पातळसर आणि त्या आपण या तेलामध्ये टाकून घेणार आहोत, म्हणजे ह्या परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आहे. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या हिरव्या मिरच्या तुम्ही टाकू शकता. इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. एक मोठा चम्मच शेंगदाणे घेतले. आता हे तेलावरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे या चटणीचा स्वाद वाढतो. आता भाजल्याच्या नंतर यामध्ये लसूण पाकळ्या टाकल्या आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकून पुन्हा दोन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतर हे आपण मिक्सरवरती जाडसर असं वाटून घेणार आहोत. आता हे वाटून तयार आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ थोडंसं. आता हे मिक्सरवरती वाटलेलं मिश्रणसुद्धा या तेलामध्ये टाकायचं आहे. तुम्ही मिक्सरवर वाटण्याऐवजी पाट्यावर देखील किंवा खलबत्त्यात देखील वाटू शकता, अजून चव वाढणार याची. तर हे तेलावर टाकून छान असं एक मिनिटभर परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेला कोथिंबीरसुद्धा टाकायचा. भरपूर कोथिंबीर टाका, म्हणजे खूप छान चविष्ट हा खरडा लागतो. आता हा थोडासा कोरडा होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता हा कर खरडा तयार झाला आहे. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. अप्रतिम भन्नाट चवीचा आहे, नक्की करून बघा. कसा झाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा छानशा नवीन व्हिडिओमध्ये.